फिर्यादी अभिषेक अशोक तिवारी, राहणार दीक्षितवाडी, जळगाव यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली की दिनांक 16/3/2025 रोजी त्यांनी नेहमीप्रमाणे त्यांच्या मालकीच्या दोन ट्रक या वडेश्वर महादेव मंदिर, सम्राट कॉलनी, जळगाव इथल्या रोडवर रात्री 8 वाजेच्या सुमारास लावलेल्या होत्या. सदर वाहनांमध्ये एकूण 9200 रुपये किमतीचे 100 लिटर डिझेल भरून ठेवलेले होते. टाटा कंपनीची ट्रक क्रमांक MH 19 Z 4057 वरील चालक सय्यद एजाज अकबर हा दिनांक 17/3/2025 रोजी ट्रकजवळ गेला असता त्याला ट्रकमधील डिझेल टाकीतील डिझेल नसल्याचं लक्षात आलं. सदरचे डिझेल कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरी करून नेल्याबाबत खात्री झाल्यानं फिर्यादी यांनी MIDC police स्टेशनला येऊन अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. तपासादरम्यान सदर परिसरातील मागील 2 वर्षात वारंवार रात्रीच्या वेळी वाहनांमधून डिझेल चोरी होत असल्याबाबत पोलिसांना माहिती प्राप्त झाली. परंतु किरकोळ चोरी असल्यामुळे वाहन चालकांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेल्या नव्हत्या. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी नागरिकांच्या किरकोळ स्वरूपाच्या चोरीच्या तक्रारींची सुद्धा योग्य प्रकारे दखल घेणेकामी सूचना दिल्या आहेत. सदर नियमित होणाऱ्या चोरीला आळा घालणं आवश्यक असल्यानं पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी MIDC police स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक Rahul Tayde, Chandrakant Dhanke, police head constable Ganesh Shirsale, police Naik Yogesh Bari, police constable Chhagan Tayde, Nitin Thakur, Kiran Patil, Rahul Ghete अशांनी सदर भागातील CCTV फुटेजची पाहणी करणे कामी रवाना केला असता सदर कर्मचाऱ्यांना CCTVची पडताळणी केली असता एक इसम एका मोटरसायकलवर येऊन नळीच्या सहाय्याने डिझेल टाकीच्या झाकण उघडून नळीतून डिझेल काढून ते कॅनमध्ये भरून चोरी करताना दिसला. सदर चोरी करणाऱ्या आरोपिताबाबत त्याचे येताना व जाताना वापरलेल्या रस्त्यांवरून तो यावल तालुक्यातून येत असल्याची माहिती प्राप्त झाली. तरी सदर आरोपीबाबत यावल तालुक्यात गोपनीय मुखबीर नेमून त्यांच्याकडून माहिती घेता सदर आरोपी हा यावल तालुक्यातील डांभुर्णी गावातील सचिन दगडू ठाकूर वय 25 वर्ष हा असल्याची माहिती मिळाली. सदर आरोपी याबाबत खात्री झाल्यानं नमूदवरील अधिकारी तसंच कर्मचारी यांनी त्यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलंय. त्याची सखोल विचारपूस करता त्यानं सदर ट्रकमधून डिझेल चोरल्याची कबुली दिल्यानं त्यास अटक करून त्याच्याकडून 9200 रुपये किमतीचे 100 लिटर डिझेल जमा करण्यात आले. सदर आरोपी अटक केल्यामुळे तसंच डिझेल चोरीला आळा घातल्यामुळे ट्रान्सपोर्ट चालक व मालक तसंच वाहन चालकांनी जळगाव पोलिसांचे आभार मानले. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, जळगाव.